नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे आईच्या मुक्ततेचा प्रवास. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. एक गूढ भाकीत, चार भयान आत्मा आणि एका मुलीचा आईसाठी चाललेला जीवघेणा संघर्ष. हा आहे आईच्या मुक्ततेचा प्रवास. एका साध्या पण निर्धाराने झगडणाऱ्या मुलीची गोष्ट, जिला तिच्या आईला मृत्यूलोकाच्या पलीकडून परत आणायचंय. मुंबईच्या शहरापासून दूर, काळोख्या सावल्यांनी व्यापलेल्या एका अज्ञात जगात, जेथे वास्तव्य आणि भ्रम यांचं सीमारेषा धूसर होते, तिथं शिल्पाला तिची आई चार वेगवेगळ्या रूपात अडकलेल्या आत्म्यांच्या कैदेत सापडते. या भीषण प्रवासात शिल्पाला प्रत्येक आत्म्याचं रूप, भय, मोह, क्रोध आणि भ्रम यांचा सामना करावा लागतो. पण आईवरचं प्रेम आणि तिचं अंतर्मनाचं धैर्य हेच तिचे खरे शस्त्र असतात. ही केवळ एक Bhaykatha नाही, ही आहे प्रेम, त्याग आणि आत्ममुक्तीची गोष्ट. तयार आहात का या अंधारातून प्रकाशाकडे नेणाऱ्या प्रवासात पाऊल ठेवायला? शिल्पा एक साधारण वयाची शांत स्वभावाची मुलगी होती. तिचं आयुष्य पूर्वी अगदी सामान्य होतं. कॉलेज, मित्रमंडळी आणि तिच्या आई अश्विनीचा प्रेमळ सहवास. पण अचानकच एक दिवस तिची आई कुठेही न सांगता गायब झाली. घरातले सामान जागच्या जागी होते, दरवाजे बंद, पण अश्विनी कुठेच नव्हती. पोलिसांनाही काहीच धागेदोरे मिळाले नाहीत. शिल्पासाठी हा एक असह्य मानसिक धक्का होता. आईशिवाय तिचं आयुष्य अधुरं वाटत होतं. दररोज ती आईचा फोटो हृदयाशी धरून रडायची आणि एका अशा क्षणाची वाट पाहायची जिथं उत्तर मिळेल. एक दिवस ती मुंबईच्या उपनगरात असलेल्या एका शांत पण वेगळ्याच वातावरण असलेल्या मंदिरात गेली. तिथं तिची भेट झाली एका विचित्र पण तेजस्वी साधूबाबांशी. त्यांच्या डोळ्यात एक प्रकारची गंभीरता होती, जणू ते काळाच्या पार पाहत होते. त्यांनी शिल्पाकडे एकटक पाहिलं आणि शांत आवाजात म्हणाले, तुझी आई फक्त गायब झाली नाही, ती अडकली आहे. चार अतृप्त आत्म्यांनी तिला वेढलंय. ते आत्मे जे त्यांच्या मृत्यूच्या क्षणी काही अपूर्ण इच्छा घेऊन या जगात राहिले. त्यांनी अश्विनीला त्यांच्या जाळ्यात ओढून घेतलंय.
शिल्पा हे ऐकताच हादरली. तिच्या मनात हजारो प्रश्न गडद व्हायला लागले. पण साधूंनी तिला एक आशा दिली. तूच तिला मुक्त करू शकतेस, पण त्यासाठी तुला तुझ्या भीतीचा, संशयाचा आणि स्वतःच्या मर्यादांचा सामना करावा लागेल. आता शिल्पाच्या जीवनाला एकच नवीन दिशा मिळाली होती. तिच्या आईसाठी ती या अज्ञात भयाच्या जगात पाऊल ठेवायला सज्ज झाली होती. पहिला आत्मा. साधूबाबांचा इशारा घेत शिल्पा तिच्या आईच्या शोधात पुढे निघाली. तिचं पहिलं ठिकाण होतं एक जुनी धुळकट हवेली. ती हवेली एखाद्या विसरलेल्या गेलेल्या काळात अडकली होती. जणू काळ स्वतः थांबला होता. हवेलीच्या दारावर एक शंभर वर्ष जुना जड घंटाळ होता. शिल्पा जरा संकोचतच त्याला स्पर्श केला आणि तो आपोआप घणघणून वाजू लागला. त्या आवाजात एक थरारक कंपन होतं आणि हवेलीच्या आत एक दरवाजा आपोआप उघडला. शिल्पा आत शिरली आणि अचानक समोरचं दृश्य तिच्या पायाखालची जमीन हादरून टाकणारं होतं. एका कोपऱ्यात अंधारात लपलेली एक आकृती उभी होती. ती आकृती एका सडलेल्या कपड्यातली, केस विस्कटलेली आणि चेहरा पूर्णतः अस्वस्थ. पण सर्वात धक्कादायक म्हणजे तिचा चेहरा शिल्पाच्या आईसारखाच होता, अश्विनीसारखा. त्या भयंकर स्त्रीने विचित्र हसू करत एक थंड आवाजात म्हटलं, तुझी आई कधीच परतणार नाही. ती आता माझ्या अधीन आहे. शिल्पाच्या अंगावर काटा आला. भीतीने तिच्या मनात गडबड उडाली, पण तिनं स्वतःला सावरलं. भीतीवर मात करत ती थेट त्या आकृतीसमोर गेली आणि धीटपणे म्हणाली, तू जरी भयाचं रूप असशील तरी मी माझ्या आईचं प्रेम विसरणार नाही. तूही यात अडकलेली आहेस. तुझी मुक्ती माझ्या आईच्या मुक्तीतच आहे. शिल्पाच्या शब्दात खरी भावना आणि धैर्य होतं. त्या क्षणी ती आकृती एक आर्त किंकाळी देत धूर होऊन हवेत विरघळली. हवेली शांत झाली. शिल्पा पुढील टप्प्याकडे निघाली. तिच्या संघर्षाचा फक्त पहिला अध्याय संपला होता. दुसरा आत्मा. पहिल्या आत्म्याच्या भयावर विजय मिळवल्यावर शिल्पा पुढच्या ठिकाणी पोहोचली, एका उदास आणि निस्तेज वाटणाऱ्या बागेत. ती बाग कधी काळी सुंदर असावी, पण आता तिथं सुकलेली फुलं, वाळलेली पाने आणि शांततेत मिसळलेली एक अनामिक उदासी होती. झाडांच्या सावल्या लांबट होऊन जमिनीवर विचित्र आकृती तयार करत होत्या आणि हवेत एक मोहक पण गूढ सुगंध पसरला होता.
त्या गूढतेतून शिल्पाला एक आवाज ऐकू आला. तो आवाज तिच्या आईचाच होता. तो प्रेमळ, शांत आणि आकर्षक होता. बाळा, कसली भीती घेऊन आली आहेस? इथे ये, माझ्या सहवासात राहा. तू आणि मी एकत्र कायमच सुखी होऊ. शिल्पाच्या डोळ्यांसमोर धुंदीत तिच्या आईचा चेहरा स्पष्ट दिसू लागला. हसरा, सौम्य, तसाच जसा आठवणीत होता. क्षणभर तिला वाटलं की तिने आईला शोधून काढलंय, पण त्या मोहाच्या आवाजाखाली काहीतरी वेगळं होतं. एक अवास्तव शांतता, एक थोडीशी थंडी आणि भावनांचं ओझं जणू नकळत हलकं होऊ लागलं. शिल्पाच्या मनात एक विचार चमकला, ही माझी खरी आई नाही. माझ्या आईने मला प्रेम दिलं, पण कधीच आपल्याला स्वतःत अडकवून ठेवण्याचा मोह दाखवला नाही. शिल्पा डोळे बंद करून आत्मपरीक्षण केलं. तिने मोहाच्या त्या आभासी आकर्षणाला नकार दिला आणि निर्धारपूर्वक पुढे चालत निघाली. तेवढ्यात तेवढ्यात तिच्या समोरचा चेहरा फसवा भास ठरून धुरासारखा विरघळून गेला. बागेत अचानक गडद धुके पसरलं आणि दुसऱ्या आत्म्याचा मोह संपला. शिल्पा अजून एक पाऊल पुढे गेली. आता ती अधिक सहज होती, कारण मोहापेक्षा तिचं प्रेम अधिक खरं होतं. तिसरा आत्मा. शिल्पा अंधारात वाट शोधत एका जुनाट, अर्धवट कोसळलेल्या वाड्याजवळ पोहोचली. वाऱ्याचा वेग वाढलेला, हवेत धूळ उडत होती आणि सर्वत्र एक उग्र कुजलेलेपणाची दुर्गंधी पसरलेली. घराच्या आत प्रवेश करताच तिच्या अंगावर एक विचित्र दडपण जाणवू लागलं. जणू या ठिकाणी राग, दुःख आणि संताप ठाण मांडून बसले होते. प्रत्येक भिंतीला काळ्या धुळीच्या थराखाली काळजावर ओरखडे उमटवणाऱ्या किंकाळ्या दडल्या होत्या. तिच्या समोर एक धुसर आकृती उभी होती, तिच्या आईसारखी दिसणारी, पण चेहरा कठोर, नजरेत आक्रोश आणि ओठांवर एक सावध प्रश्न, माझ्या मुलीला सोडवायला तुम्ही कोण? अचानक त्या आकृतीच्या मागून एक प्रचंड सावली उभी राहिली. तो एक राक्षसी आत्मा होता, उंच, विशाल आणि त्याच्या डोळ्यात जळजळती लाल ज्वाला होती. त्याचा चेहरा दुःख आणि क्रोधाने विकृत झाला होता. त्याने गर्जना केली, ही जागा शापित आहे. इथे केवळ दुःख आणि रक्तच चालतं. ती माझ्या वेदनांमध्ये अडकली आहे. अजून रक्त वाहेपर्यंत तिची मुक्तता अशक्य आहे. त्या दडपणाखालीही शिल्पा डगमगली नाही. तिच्या हातात साधूबाबांनी दिलेली चांदीची मूठ होती, एक पवित्र आणि तेजस्वी वस्तू. ती मूठ घट्ट धरून ती आत्म्याच्या समोर उभी राहिली आणि निर्धाराने म्हणाली, तुझा क्रोध तुला अडकवतोय, पण माझं प्रेम माझ्या आईला सोडवणारच. तिने ती मूठ जोरात हवेत फिरवत आत्म्याच्या दिशेने उगारली. एका क्षणात हवेत एक तेजस्वी प्रकाश झळकला आणि तो आत्मा धूर होऊन हवेत विरघळला. घर शांत झालं, पण शांततेच्या आत एक भयकारी जाणीव अजूनही होती. शिल्पा आता अंतिम आणि सर्वात धोकादायक आत्म्याच्या जवळ पोहोचली होती. शिल्पा अखेरीस त्या अज्ञात जागेच्या शेवटच्या टप्प्यावर पोहोचली. एका विस्मरणाच्या जाळ्यात अडकलेल्या, काळाच्या बाहेर असलेल्या जागी. तिथं ना आकाश होतं ना जमीन, फक्त एका चक्राकार दालनासारखा अंधार आणि अनामिक आवाजांचे हलके सूर. प्रत्येक पावलाने धुंद गूढता वाढत होती. त्या ठिकाणी वास्तव आणि कल्पना यामधली सीमा पूर्णतः मिटलेली. तेवढ्यात एका भव्य विकृत आरशासमोर शिल्पा उभी राहिली. आरशात तिला स्वतःचा आणि तिच्या आईचा चेहरा दिसत होता, पण काहीतरी विचित्र होतं. चेहऱ्यांच्या हालचाली, हावभाव वेळेपेक्षा वेगळे होते. आई शांत होती, पण तिच्या डोळ्यात शून्यता. तिचा आवाज एका विलक्षण थंड पण मोहक सुरात भरला. बाळा, तू जे पाहतेस ते खरे नाही. तू भ्रमात जगतेस. माझं अस्तित्व कधीच गेलं. तुझं प्रेम, तुझा संघर्ष हे फक्त तुझ्या मनाचे खेळ आहेत. तू माणूस आणि माणसं कधीच भूतांशी जिंकू शकत नाहीत. शिल्पाचा मेंदू एका गोंधळात फसला. तिची शंका वाढत चाललेली, पण क्षणभर डोळे बंद करून तिनं तिच्या आईचे गोड क्षण आठवले. तिचा स्पर्श, तिचं हसू, तिचं बोट धरून चालवणं. डोळे उघडता ती किंचाळली, माझं प्रेम खोटं नाही. माझी आई खरंच आहे आणि मी तिला सोडवणार. त्या निर्धाराच्या शक्तीने आरशात एक भयंकर कंपन झाला. आरशाला भेगा पडल्या आणि क्षणात तो तुकडे तुकडे होऊन फुटला. एक तीव्र किंकाळी हवेत उमटली. अंतिम आत्मा भ्रमाचं रूप काळ्याच्या गाभ्यात गडप झालं. सगळीकडे भयाची जागा शांततेने घेतली होती. आता केवळ एकच गोष्ट उरली होती, आई आणि मुलीची प्रत्यक्ष भेट. एका भयावह प्रवासाच्या शेवटी सर्व भय, भ्रम आणि अंधार पार करत शिल्पा अखेर त्या अंतिम टप्प्यावर पोहोचली, जिथं वास्तव्याच्या पलीकडचं सत्य उघड होणार होतं. आरशाचा तुकडे तुकडे झालेला आवाज अजून हवेत घुमत होता आणि त्या तुटक क्षणांमधून शांततेचा एक अलगद स्पर्श पसरू लागला. त्या तुकड्यांच्या मधून एक मंद प्रकाश प्रकट झाला आणि त्यातून शिल्पाची आई अश्विनी हळूहळू समोर आली.
तिचा चेहरा आता शांत, प्रसन्न आणि एक आभाळासारखा हलका वाटत होता. तिच्या चेहऱ्यावर फुलांचा गंध पसरल्यासारखा मोहक तेज होतं. तिच्या डोळ्यांमध्ये आता ना भीती होती ना वेदना, फक्त मातृत्वाची शुद्ध निरपेक्ष भावना. आईने शिल्पाकडे पाहून मंद आवाजात सांगितलं, बाळा, तूच मला मुक्त केलंस. तुझ्या प्रेमाने आणि धैर्याने मला त्या अंधारातून बाहेर आणलं. आता मी परत येऊ शकते तुझ्या सहवासात, प्रकाशात. शिल्पा धावत तिच्या आईच्या मिठीत शिरली. दोघांच्या डोळ्यातून अश्रू गळत होते, पण ते वेदनेचे नव्हते. ते होते पुनर्मिलनाचे, मुक्ततेचे. त्या मिठीतून एक नव्या सूर्योदयाची चाहूल लागली. अंधार मागे पडला आणि एका नव्या आयुष्याला पहिला किरण उगवला. शिल्पाच्या अपार धैर्याने आणि प्रेमाने तिची आई अश्विनी अंधाराच्या जाळ्यातून मुक्त झाली. मात्र हा प्रवास केवळ आईच्या सुटकेसाठी नव्हता. शिल्पाने त्या चार वेदनांनी भरलेल्या आत्म्यांनाही मोक्ष दिला होता. या संघर्षात तिनं स्वतःचं आयुष्य पार बदलून टाकलं. एक साधी मुलगी आता एक शक्तिशाली साधिका झाली होती, जी मृतात्म्यांना शांतता देण्यासाठी स्वतःचा श्वास समर्पित करत होती. ती जिथं जाई तिथं अंधार मागे सरायचा आणि प्रकाश पसरायचा. तिच्या अनुभवाने तिला वेगळं ध्येय दिलं. आता ती केवळ शोधणारी नव्हती, ती आता मुक्त करणारी झाली होती. कथा इथे संपते, पण तिची वाट मात्र अजूनही चालू आहे. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.